हाय मित्रांनो, गणेश कांबळे या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं सरस स्वागत करतो. आणि ह्या ठिकाणी हे बघा, मी हॉटेलवर आहे. आज गुळाचा चहा म्हणजे प्रत्येक हॉटेलवरील प्रसिद्ध असतो. या ठिकाणी माझी लाडकी बहीण, लाडकी बहीण योजना नाही, लाडकी बहीण माझी इथं गुळाचा चहा प्यायला लागली आहे. आणि माझे दाजी, दाजी म्हणजे माझे भाऊजी या ठिकाणी त्यांनी बी आहेत. आम्ही सध्या सांगोला रोड अं, शिरढोण या टोलनाक्यापाशी आम्ही थांबलेलो आहे आणि आता चहा पितोय. अं, मिरज सांगली या टोल नाक्यापाशी आम्ही, तुम्ही बघू शकता हॉटेलवाले आहेत. या हॉटेलचं नाव आहे, नाव काय जरा उलट सुलटच दिसतंय, नंतर न वाचन. बालाजी नाश्ता सेंटर. आमचे बालाजी तर मोहरीच गेले बघा. आमचे दाजी आहे तिथं हवा.